मित्रांनो नमस्कार. आपल्याकडे दहा गायींचा गोठा आहे आणि गायींच्या गोट्यावर सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे गाई कन्सिव्ह झाली किंवा नाही हे कळणं कळणं. जर आपल्याला ते कळलं नाही तर आपल्या गायीचा भाकड वाढतो वाढतो आणि त्याच्यामुळे आपलं होणारं दुधाचं नुकसान, दुधाचं उत्पन्न कमी होत जातं. आता माझ्याकडे एक पंजाबची गाय आहे, तर ही गाय पहा, तर हिचा माज खूपच म्हणजे असा छोटा आहे की तिनं माज केला किंवा नाही केला हे समजून येत नाही. त्याचा दुष्परिणाम असा झाला आहे की गाय येऊन जवळ सहा महिने झाले, सात महिने झाले आहेत, गाय अजून कन्सिव्ह केलेली आहे किंवा नाही याची गॅरंटी नाही आपल्याला. आणि पुढचा तिचा माज कळतच नाही, त्यामुळे आपलं लेट होतं. आणि जर का आपण सिमेंट भरलं आणि त्याच्यानंतर दोन महिन्यानंतर चेक केलं तर तेव्हा गाय गाभण नसते आणि मग तेव्हा आपण औषधोपचार सुरू करतोय कन्सिव्ह म्हणजे माज येण्यासाठी, माज येण्यासाठी, आणि परत सिमेंट भरतोय. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय होतंय तर आपला महत्त्वाचा मूल्य मौल्यवान वेळ वाया जातोय आणि तो वेळ वाया जाण्याचा टाळण्यासाठी हे एक मी एक कृषी प्रदर्शन एक किट आणले, एन ई जी हे एक किट आहे, प्रेग्नन्सी टेस्ट किट. तर ह्या किटचा वापर आपण करून अठराव्या दिवशी आपल्याला प्रेग्नन्सी गाई गाभण आहे की नाही ते कळते. तर ह्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, हे एक वेन्स दिलेलं आहे ज्या ज्याच्यातून आपण रक्त सॅम्पल काढतोय आणि हे आहे त्याच्यामध्ये हे केमिकल आणि हे आपलं प्रेग्नन्सी किट आहे. ह्याच्यामध्ये दोन्हीचा दोन दोन थेंब टाकायचे आणि आपल्याला रिझल्ट त्याच्यामध्ये दिसतोय. तर आपण टेस्ट करूयात आणि तुम्हाला मी नक्की त्याचा रिझल्ट दाखवतो पुढे. मित्रांनो, गाईच्या शेपटामधील सहा फुट सॉरी सहा इंच अंतरावरती म्हणजे अर्धा फूट अंतरावरती हे आपण ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेलं आहे आणि हे सॅम्पल हे सॅम्पल आपण कलेक्ट केलेलं आहे. हे सॅम्पल दोन थेंब आणि त्याच्यामध्ये त्याने जे सॅम्पल दिलं आहे केमिकल, ह्या दोन्ही आपण आहे ते किट ए आय किटवरती आपण चेक करणार आहोत आणि आपली गाय गाभण आहे किंवा नाही ही आपल्या ह्याच्यावरून रिझल्ट करणार आहे. तर आपण पाहूयात. हे ब्लड सॅम्पल करण्यासाठी आहे, म्हणजे पूर्ण आपण हातानं कोणत्याही टच न झालेलं रक्त आहे हे आपण ह्या किटमध्ये टाकणार आहोत. हे मित्रांनो किट आहे. हे किट एकदा ठेवलं की ते हलवायचं नाही, त्याच्यामध्ये सॅम्पल एकदा टाकलं की त्याचे परत मुवमेंट करायचे नाही मित्रांनो. आणि ब्लड सॅम्पल जे आहे ते इथं सोडायचे ह्या साईडला. तर आपण सॅम्पल तर आपण सॅम्पल घ्यायला सुरुवात करूयात. हे पहा मित्रांनो, अगदी दोन थेंब फक्त घ्यायचं आहे. मित्रांनो हे पहा, मित्रांनो हे आपण ब्लड सॅम्पल ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
हे प्रेग्नन्सी लिक्विड टेस्ट लिक्विड जे आहे ते लिक्विड हे आपल्याला दिलं आहे. हे एकच वेळा ओपन होतं मित्रांनो. एकदा ओपन झाल्यानंतर पुन्हा इथे वापर करता येत नाही. तर हे असं कट करून हे ओपन झालेलं आहे. ह्याचे दोन थेंब ह्याच्यामध्ये पुन्हा टाकायचे मित्रांनो. मित्रांनो, हे दोन्ही सॅम्पल टाकून आपलं हे आता किट रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर किट कोणत्याही पद्धतीने हलवायचं नाही मित्रांनो. जर हलवलं तर रिझल्ट बिघडतोय. हे पूर्णपणे एका जागेवर शांत राहून एक दोन मिनिटं वेळ वाट पहा, जेणेकरून हे ब्लड आणि ते लिक्विड जे आहे ते इथं पण पोहोचलं पाहिजे किटपर्यंत. हे मी पहा मित्रांनो, आता हे पुढे जायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यानंतर रिझल्ट आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, हे रिझल्ट आहेत पहा मित्रांनो. जर तिन्ही लाईन दिसतील तर गाय प्रेग्नंट आहे समजायचे. तिन्ही लाईन फे तिन्ही लाईन फेंट असतील, फेंट पहिली डार्क आणि दुसऱ्या दोन फेंट, त्या सस्पेशियस आणि गाभण आहे नाही अजून एकदा चेक करावं लागेल. आणि जर का एक लाईन फेंट आहे, सॉरी दोन लाईन फेंट आहे आणि एक लाईन डार्क आहे तर गाई ओपन आहे म्हणजे गाई गाभण नाही आहे. आणि जर का दोनच लाईन आहेत तर मित्रांनो आपली गाय माझावरती आहे, गाय गाभण नाही. तर आपण हे किट पाहतो, ह्याच्यामध्ये दोन लाईन दिसतात मित्रांनो, दोन. तर व्हिडिओ जरा कॅमेरा छोटा दिसत नसेल, पण ह्याच्यामध्ये दोन लाईन आहेत म्हणजे आपली गाय गाभण नाही आहे आणि ती माझावरती आहे. मी तुम्हाला मागाशी म्हणलं होतं की तिचा माज म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये मुका माज म्हणतो त्या पद्धतीने आहे. गाई कोणत्याही प्रकारे ओरडत नाही, बळस पडत नाही, काही नाही. पण फक्त एकवीस दिवस होऊन गेलेत म्हणून आपण तिला चेक केलं तर ती माझावरती असते. तर हे सर हे प्रेग्नन्सी टेस्ट टेस्ट किट खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ नक्कीच कसा वाटला ते सांगा. धन्यवाद.